प्रिय शेतकरी बंधूंनो, जसं मी तुम्हाला प्रॉमिस केलेलं होतं की सतत 3 दिवस मार्केटमधून तुमच्याकडे मी व्हिडिओ घेऊन येणार आहे, तर आलो आहे पिंपळगाव कांदा मार्केटमध्ये आणि हा सतत तिसरा व्हिडिओ या हप्त्यातील हा शेवटचा व्हिडिओ होणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक आणि शेवटपर्यंत पहा. आज आहे 12 मे, वार रविवार आणि शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहे पिंपळगाव कांदा मार्केटमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचं कारण असं की आपण व्हिडिओ शेवटी बघणार आहोत की पावसाळ्यामध्ये साहो लावली पाहिजे का आणि कोणती व्हरायटी आपण लावली पाहिजे. तसेच आपण सुरुवातीला अंडाकृतीचे रेट चेक करू. साहोची एक जबरदस्त गाडी आली होती मित्रांनो, त्याच्यामुळे तुम्हाला कळेल की साहो लावली पाहिजे का आणि ही व्हरायटी खरंच 12 महिने चालू शकते, हे आज मी तुम्हाला व्हिडिओमधून प्रूफमध्ये देणार आहे. तर चला, जास्त वेळ न घालवता आपण आलो जिथे टोमॅटोचे भाव केले जातात. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम ही गाडी बघू शकता आपण. मीडियम साईजचा हा माल होता पण कडक होता, तरीही त्यांना रेट गेलेले 171 रुपये शेतकरी मित्रांनो. तर अजून गाड्या येतच होत्या, तर परत एक गाडी आपण बघूया. चला, लाल मालचं म्हणायला गेलं तर एक्सपोर्टसाठी किपिंग क्वालिटी मित्रांनो राहत नाही, त्याच्यामुळे थोडासा ज्यूस टाईप हा माल होऊन जातो आणि त्यांना रेट कमी मिळतात, 121, 131 आणि 111ही कमीत कमी रेट ज्यूसला चालले जातात. आणि त्यांचाच हा माल बाजूला बघू शकता गोल्टीचा. तर हा मित्रांनो 61 आणि 71 डायरेक्ट असाच गेलेला आहे. तर अशा प्रकारे माल तोडत असताना मित्रांनो प्लीज लवकर माल तोडा, लाल होऊ नका देऊ आणि मग मार्केटला घेऊन या, रेट चांगला मिळेल. आणि मागील 3 दिवसापासून जो टॉपचा माल जाते तो 201 रुपये असाच जाते. तर ही गाडी 201ने गेलेली होती. तर साहोचा सांगायला गेलं मित्रांनो तर 9व्या तोडाचा हा माल आहे, हातनोरीचे शेतकरी मित्रांनो, तर यांना 181 रुपये गेला. मी एवढं सांगू इच्छितो की इतर वाण जे 9व्या तोडाला रेट मिळता मीडियम साईजमध्ये, ते आपण बघलं की 161 आणि 151 भेटतात, त्याच ठिकाणी आजही साहो 9व्या तोडाला 181 देत आहे मित्रांनो. तर ही आहे साहोची एक खासियत म्हणू शकतो आपण त्याला. तर जरूर साहो पावसाळ्यातही लावा, चांगले रेट मिळतील आणि सध्याही साहो चांगलं जाते मित्रांनो. व्यापारी हाय पिंपळगाव मार्केटला, चिंता करायची काही गरज नाही तुम्हाला. तर मी तुम्हाला म्हणणार होतो की कोणती वाण आपण लावली पाहिजे. तर मित्रांनो व्हिडिओ मोठा होईल, त्याच्यामुळे आपण उद्या परत एकदा मार्केटला येऊ आणि बोलू या विषयावर. तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.